आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. राजा शिवछत्रपती महाराज की जय. राजा शिवछत्रपती महाराज की जय.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हर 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 हर, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय,
जय शिवाजी, जय शिवाजी
महाराज की
जय.
अजून.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय,
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय,
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी, म्हण की तुला सांगितलं हर हर महादेव म्हण.
गाडी येते.
जय शिवराय, जय शिवराय.
आदर्श विद्या मंदिर, पाली नंबर 1 या ठिकाणी जास्तीत जास्त नागरिकांनी या मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरात जनरल तपासणी, शुगर तपासणी, नेत्र तपासणी, रक्तदाब व जनरल तपासणी मोफत.
सर्व मान्यवरांचं मी सर्वप्रथम शब्द सुमनानं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला आणि महाराष्ट्रात असा एकमेव शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. आजच्या या पवित्र व शुभ दिनी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित, त्याचबरोबर मानव मंदिर संस्थेचे आद्य संस्थापक कैलासवासी बाबासाहेब गावडे यांच्या प्रतिमेचे पूजन आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय बांधकर सर यांनी करावं अशी विनंती करतो. तसेच विद्येची माता सरस्वती पूजन प्रशालेच्या परिवेशिका आदरणीय गोगटे मॅडम यांनी सरस्वती मातेचे पूजन करावं. डौलाने फडकतो भगवा झेंडा, मना मनात देतो स्फूर्ती. डौलात फडकतो भगवा झेंडा, मना मनात देतो स्फूर्ती. साऱ्या विश्वात निनादते, साऱ्या विश्वात निनादते आपल्या शिवरायांची कीर्ती, आपल्या शिवरायांची कीर्ती. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण या ठिकाणी मोठ्या उत्साही आणि प्रसन्न वातावरणामध्ये साजरी करत आहोत. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. प्रतिमा पूजन, सरस्वती मातेचे पूजन, दीपप्रज्वलन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे आणि अतिथी देवो भव उक्तीप्रमाणे मान्यवरांचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी या संपूर्ण सर्व मान्यवरांचं स्वागत करू इच्छितो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रशालेचे प्राचार्य, कुटुंब प्रमुख आदरणीय श्री सुदेशजी कांबळे सर यांचे स्वागत उच्च माध्यमिक विभागाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख.
आपण इतिहास पाहिलेला आहे. आज त्यांची 395वी जयंती आपण साजरी करतोय. इतकी वर्ष होऊन गेली तरी सुद्धा दिमाखदार आणि अतिशय रोमहर्षक वातावरणामध्ये सगळीकडे शिवजयंती साजरी करताना आपण पाहतोय. त्यानिमित्ताने अनेक प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये आयोजित केलेले आहेत. आजही आपण पहिल्यांदा प्रभात फेरी करून आलो आणि आता आपण कार्यक्रमाला बसतोय. मला शिवाजी महाराजांचे जे विचार आवडले तेवढेच मी तुमच्यासमोर प्रास्ताविकामध्ये ठेवणार आहे. वक्ते बोलणारच आहे, पण तरी सुद्धा मला जे आवडले ते विचार मी तुमच्यासमोर मांडते. देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप जण आहेत. देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप जण आहेत, पण रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे एकच राजे, शिव छत्रपती शिवाजी राजे. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी लढला, एक नेता जो लोकहितासाठी लढला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, राजा शिव छत्रपती. भगवा म्हणजे नुसता झेंडा किंवा निशाणी नाही. भगवा म्हणजे नुसता झेंडा किंवा निशाणी नाही. भगवा म्हणजे सह्याद्री, भगवा म्हणजे स्वराज्य, भगवा म्हणजे साक्षात शिव छत्रपती.
तर ते एक उत्कृष्ट प्रशासक, दूरदृष्टीचे नेते आणि एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या पराक्रमामुळे केवळ मराठा साम्राज्यच नाही तर संपूर्ण भारताची शान वाढली. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासूनच स्वराज्य स्थापनेसाठी शपथ घेतली होती आणि त्याच ध्येयाच्या पाठीमागे ते तळमळत होते. त्यांनी स्वराज्य कधीच परकीय सत्ता किंवा पराक्रमावर अवलंबून ठेवले नाही. त्यांनी त्याचे रक्षण आणि संवर्धन आपल्या ध्येय व त्यांच्या लढाईच्या माध्यमातून केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन संघर्षाने भरलेले होते, मात्र त्यांचे अद्वितीय गुण आणि रणनीतीमुळे ते त्यांच्यावर विजय मिळवू शकले. युद्ध कौशल्य, रणनीतिक विचार आणि गनिमी कावासारख्या युद्धतंत्राने शत्रूला पराभूत करण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला होता. 1674 मध्ये रायगड किल्ल्यावर छत्रपती म्हणून त्यांचा राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर त्यांनी सशक्त प्रशासन, शिस्त आणि लोककल्याणाचे कार्य सुरू केले. त्यांच्या प्रशासनाची नीती नेहमीच प्रजेच्या कल्याणाकडे वळलेली होती. अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून त्यांनी एक योग्य शासकीय व्यवस्था प्रस्थापित केली. महाराजांनी एक नवीन भारतीय नौदलाची स्थापना केली, ज्यामुळे भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करण्यासाठी एक मजबूत आरमार तयार झाले. यामुळे इंग्रज, पोर्तुगीज आणि इतर परकीय शत्रूंच्या आक्रमणांना प्रतिकार करण्याची ताकद मराठा साम्राज्याला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील सर्वात मोठा धडा म्हणजे त्यांचा स्वाभिमान, शिस्त आणि धैर्य.
परंतु त्याच शौर्याची, धैर्याची आणि संघर्षाची शिकवण आपल्या जीवनात उतरवली पाहिजे. त्यांच्या शिकवणींचे अनुसरण करून आपल्या खऱ्या अर्थाने स्वराज्याची, स्वाभिमानाची आणि भारतीयतेच्या मूलतत्वांची महती पेलू शकतो. त्यांचा स्वाभिमान, कार्यकुशलता आणि नीतिमत्ता हेच आपल्या समाजासाठी आवश्यक आहे. चला, आजच्या दिवशी आपणही ठरवूया की शिवाजी महाराजांच्या विचारांप्रमाणे जगायचं आणि त्यांचा आदर्श आपलं जीवन बनवायचं. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
आणि कपाळाला चंद्रकोर लावणं ही हल्लीची रीत झालेली आहे, हे आपल्याला माहिती आहे. ही चांगली गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण केवळ बाह्यांगान महाराज बनवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा अंतरंगामध्ये महाराजांचे विचार, त्याच पद्धतीने महाराजांची शिकवण भिनवून घेतली तर महाराजांना ती खरी आदरांजली ठरणार आहे. उत्सवासाठी आणि मिरवणुकासाठी महाराजांनी कधीच जन्म घेतला नव्हता आणि कधीच घेतला नाही. त्यामुळे महाराजांच्या जन्माविषयी चर्चा करण्यापेक्षा उभा जन्म महाराजांनी ज्या कार्याला स्वतःला वाहून घेतलं त्या कार्याची प्रेरणा घेतली तर ती खरी शिवजयंती ठरेल. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती फक्त हे एक नाव नसून तो एक विचार आहे, विचार. म्हणून छत्रपतींच्या विचारांचा मागोवा आपण घेत आपलं आयुष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करूया. हीच खरी महाराजांना आज आदरांजली ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण प्रमुख वक्त्यांच्या मार्गदर्शनाकडे वळणार आहोत. दुःखाचे वादळ सुखाचे फळ, अंधार प्रकाशाने भरलेले जीवन. दुःखाचे वादळ सुखाचे फळ, अंधार प्रकाशाने भरलेले जीवन, देणे आपणा नवशिव विचारांचे बळ, देणं आपणा नवशिव विचारांचे बळ. बोलवितो मी प्रमुख वक्त्यांना, करावे त्यांनी मार्गदर्शन, करावे त्यांनी मार्गदर्शन. आजच्या कार्यक्रमाचे
म्हणजे इतर राजाप्रमाणे ते राजे झाले. पुढे त्यांनी जास्त स्वाऱ्या केल्या नाहीत, कारण का तर त्यांच्याकडे मोठी फौज तयार झाली होती. त्यांची फौज म्हणजे कोणती? सर्वसामान्य शेतकऱ्यांची फौज. पावसाळ्यामध्ये शेती करायला जायचे आणि उन्हाळ्यामध्ये लढाई करायला जायचे. तर त्यांची फौज जी होती ती त्या काळामध्ये जवळपास 1 लाखाच्या पेक्षा जास्त झालेली होती. आणि ही फौज जी आहे ती पावसाळ्यामध्ये घरी गेल्यानंतर तिथं राखीव फौज म्हणून एक 10,000ची फौज ठेवली जायची. पण तिथे बहादूर खान एक समजलं त्यांना की बहादूर खान हा औरंगजेबाला 1 कोटी रुपये देण्यासाठी जातोय आणि 200 घोडे आहेत त्याच्याकडे. ही बातमी गुप्तहेरांकडून समजली. बहिर्जी नाईक हे गुप्तहेर यंत्रणेचे प्रमुख होते आणि ती गुप्तहेर यंत्रणा इतकी जबरदस्त होती की आजही अनेक देशामध्ये शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे जे काही आदर्श आहे तो घेतला जातो.
म्हणजे इस्रायलची मोसाद ही संघटना, गुप्तहेर संघटना जी आहे, त्यांना विचारलं की तुमची मोसाद ही संघटना जगामध्ये एक नंबर कशी काय? तर ते म्हणाले की शिवाजी महाराजांची जी गुप्तहेर संघटना होती त्यांचा आपण आदर्श घेतो. व्हिएतनामसारखा राज्य, व्हिएतनाम एक छोटा देश आहे, तो अमेरिकेशी टक्कर देतो, अमेरिकेबरोबर युद्ध करतो. मग एवढी प्रेरणा तुम्हाला आली कुठून? तर ते सांगतात की शिवाजी महाराजांकडून आम्हाला ती प्रेरणा मिळाली आहे. म्हणजे आपल्या राजाचा इतिहास जगामध्ये आदर्श घेऊन ते अन्यायाविरुद्ध लढतात आणि आपण का घेऊ नये? शिवाजी महाराजांनी त्या बहादूर खानाकडे जे 1 कोटी रुपये आहेत ते आणायचा प्रयत्न केला. त्यासाठी सैनिक नव्हतं, सैनिक गेलं शेती करायला, राहिले 10,000. 10,000 राहिल्यानंतर आता तेव्हा ते पाठवायचे म्हटल्यानंतर मग रायगडचं रक्षण कोण करणार? रायगडाचं रक्षण करण्यासाठी त्यांनी 1,000 फौज ठेवली आणि बाकीचे 9,000 फौज तिकडे पाठवले. त्यावेळी हंबीरराव मोहिते हे सेनापती होते. हंबीरराव मोहितेंना सांगितलं की तुम्ही ते 1 कोटी रुपये घेऊन याल, आणतो की म्हणाले. हंबीरराव मोहितेंनी फौजेचे 2 तुकडे केले, 2,000ची एक आणि 7,000ची एक. 2,000ची फौज डायरेक्ट समोरासमोर लढायला गेली. लढणार इतक्यात तिथून त्यांनी पळ काढला. त्याच्याकडे 30,000ची फौज होती बहादूर खानाकडे. औरंगजेबाचा जो सरदार होता त्याच्याकडे 30,000 फौज होती. ती 30,000 फौज त्या 2,000 फौजेचा पाठलाग करू लागली. त्यांनी जवळजवळ 50 मैलापर्यंत त्यांनी पाठलाग केला, सर्वच्या सर्व फौज घेऊन. इकडे 7,000 फौजेने काय केलं, दुसऱ्या बाजूने जाऊन ज्या ठिकाणी तो खजिना होता तो खजिना लुटला, उरलेलं सर्व जाळून टाकलं आणि पळून गेले. बहादूर खान येऊन बघतोय तर हे काय झालं, तर मराठे तर तिकडे पळाले होते आणि हे कुठून आले? म्हणजे अशा पद्धतीची गनिमी कावा युद्धतंत्र जी होती ती युद्धतंत्र पुढं संभाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा.
त्याचा उल्लेख या ठिकाणी भावे मॅडम यांनी केलेला आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे चलन होतं, चलन आता पैसा विनिमयाचं साधन झालेलं आहे, पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होन आणि शिवराई अशा प्रकारचे दोन या ठिकाणी चलन होते आणि ही सोन्याची नाणी होती, लक्षात ठेवा. म्हणजे आज जे काही देवाणघेवाण आपण करतो पैशाच्या स्वरूपामध्ये, पूर्वी सोनं या ठिकाणी दिलं जात होतं, कारण भारतामध्ये सोन्याचा धूर निघत होता, हेही लक्षात ठेवा. कारण शिवाजी महाराजांचे राजगडावरती जे सुवर्ण मुद्रा या ठिकाणी जे सिंहासन होतं ते सोन्याचं होतं, 32 मण सोन्याचं होतं. म्हणजे भारत देश आपला सुजला अशा प्रकारचा होता. त्यानंतर आपल्या कारकिर्दीमध्ये शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्य, गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही आणि युरोपियन वसाहती या सर्व युरोपियन वसाहतींशी शक्तीनिशी या ठिकाणी आणि युक्ती आणि त्याच्याशी युती केली आणि शत्रुत्वही केलेलं आहे. म्हणजे आपला जो शत्रू असेल त्याच्यावर युती केलेली होती आणि शत्रुत्वही केलेलं आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकलेल्या होत्या. कशाच्या जोरावर? तर शिस्तबद्ध अशा प्रकारचं लष्कर होतं, सुसंघटित अशा प्रकारचं प्रशासन होतं, प्रशासकीय यंत्रणा होती आणि एक साम्राज्यशाली आणि प्रागतिक राज्य शिवाजी महाराजांनी उभं केलेलं होतं. त्यानंतर किनारी आणि अंतर्गत भाग म्हणजे समुद्र किनारी आणि अंतर्गत प्रदेशातील किल्ल्यांची जी डागडुगी आहे, ती डागडुगी करण्यापेक्षा त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी डागडुगी केली. त्याचबरोबर अनेक नवीन जे किल्ले आहेत ते किल्ले देखील त्यांनी उभारलेले आहेत. आपल्याला माहित आहे की शिवाजी महाराजांनी एकूण 4088 एवढे किल्ले आपल्या भारत देशामध्ये आहेत. परंतु विद्यार्थी मित्र, त्यापैकी 365 जे किल्ले आहेत ते किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यापैकी 16 जे किल्ले आहेत ते नवीन किल्ले या ठिकाणी शिवाजी महाराजांनी बांधलेले आहेत.
कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले कुटुंब प्रमुख आणि प्रशालेचे प्राचार्य माननीय श्री सुदेशजी कांबळे सर हे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच प्रमुख उपस्थिती आपल्या प्रशालेच्या पर्यवेक्षिका सौ गुप्ते मॅडम यांचे आभार. आज आपल्याला जे प्रमुख वक्ते लाभलेले आहेत असे प्राध्यापक श्री बांडकर सर यांचेही आभार. ज्युनियर कॉलेज विभागाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री चव्हाण सर, तसेच माध्यमिक विभागाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री तांबोळी सर यांचे आभार. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि शिवरायांचे थोर आणि बहुमोल असे विचार ऐकलात, त्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो आपलेही सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच या ठिकाणी प्रशालेत उपस्थित असणारे प्राध्यापक वृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो.